नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आलो आहे दादर या ठिकाणी, राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर या ठिकाणी आज न- भारुडाचा कार्यक्रम होत आहे. टीम सचिन चाहते प्रस्तुत भारुडंगी भारुड असं आपलं सादरीकरण होणार आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडल्यास एक नक्की लाईक करा. जेमतेम बरेच कलाकारांना मी अ, शी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप साऱ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास एक नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, सुरुवातीपासून दाखवतो. मी आलो होतो दादरला आणि हॉलला आल्यानंतर पाहू शकता इकडे हाऊसफुलचा बोर्ड लागला आहे. गेल्या तीन वर्षापासून हा कार्यक्रम मुंबईसारख्या नगरीमध्ये खूप सुंदर आणि छान हाऊसफुल होत आहे. त्याबद्दल आपल्या सर्व टीमचे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढे आपण चालणार आहोत आतमध्ये. तर पाहू शकता सर्वांनी, जर जस्ट मी आलो आहे आतमध्ये आणि इकडे मेकअप सुरू आहे, रंगरंगोटीचं काम सुरू आहे. जास्त डिस्टर्ब नाही केलं कोणाला. आणि इकडे सुद्धा मेकअप आपल्या गवळणी आहेत, दादा आहेत, सर्वच सर्वच पुरुष मंडळी आहेत आणि खूप सुंदर असे नेपथ्य आणि खूप सुंदर असे सादरीकरण होत आहे हे भारुडाचं आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आहे. आता दादासुद्धा आपले पाहू शकता, हा जो छोटा मुलगा आहे ना, तर म्हणजे पाहू शकता हा छोटासा मुलगा आहे, प्रथमच रंगभूमीवरती सादरीकरण करणार आहे भारुडामध्ये. आणि इकडे पाहू शकता महाराजांची भूमिका साकारणारे दादा आपले. तर इकडे सुद्धा मेकअप चालू आहे. खूप सुंदर असा गेटअप केला आहे दादाने आणि मस्त असं सादरीकरण सुद्धा केलं रंगभूमीवरती. इकडे पाहू शकता आपले दादा आहेत, सर्वच खूप छान कलाकार आहेत. तुम्ही पाहू शकता मुलगा आहे हा आणि खूप सुंदर असा गेटअप केला आहे. असं वाटतं समोर मुलगीच आहे ती. खूप सुंदर काम केलं आहे. चला तर मग पुढे आपण जाणार आहोत. आता व्हिडिओ सुरुवात करतोय आणि थोडेसे इंटरव्ह्यूसुद्धा घेतले, ते पण पाहूया. आणि इकडे आम्ही फोटो सेशन करत होतो.
नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहे एक बाल कलाकार. आज टीम सचिन चाहते यांचं भारूड आहे आणि त्यामध्ये आज पदा पदार्पण करणार आहे. अ, बाळा, तुझं संपूर्ण नाव काय आहे?
साई श्रीधर गुरव.
साहिल श्रीदेव श्रीधर गुरव. ओके. अ, ह्याच्या आधी तू कुठे भूमिका केलीस अशी नाटकामध्ये किंवा शाळेत कुठे काही कार्यक्रम असतात तिकडे नाही? अ, कलेची आवड आहे तुला, लोककलेची? की वय वर्ष काय तुझं?
नऊ.
नऊ. शाळेत कितीला कितवीला आहेस?
तिसरी.
तिसरीला आहे. बघा मित्रांनो, अ, तिसरीला हा मुलगा आहे आणि खूप छान असे आपले नवनवीन कलाकार आहे मुंबईसारख्या रंगमंचावरती घडत आहेत, कोकणासारख्या आपल्या गावामध्ये घडत आहेत. परंतु अ, खूप छान वाटतंय, बरं वाटतंय. असे नवनवीन लहान लहान कलाकार आपल्या कोकणाच्या मातीमधून घडणारे कलाकार आहेत, हे उदयाला येत आहेत. आता बाला, तुला याच्यात काही डायलॉग्स वगैरे आहेत का फक्त असं एक कृष्णदेवांची भूमिका आहे तुझी फक्त?
फक्त कृष्णदेवाची.
कृष्णदेवांची भूमिका. बघा किती गोड असे मधुर शब्द आहेत बालाचे या. तुला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आज तुझा पहिला दिवस आहे आणि मुंबईसारख्या अ, शिव शिवछत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी तू प्रथम कार्यक्रम आज करणार आहेस. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
नमस्कार, मी सिद्धेश उतेकर आपल्यासोबत आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल की टीम सचिन चाहते परिवाराचं चाहत्यांचं भारूड गेले तीन वर्ष अवघ्या मुंबई रंगमंचावरती नव्हेच तर अवघ्या जग जगभर कमी कालावधीमध्ये नव्या कलाकारांसह जगभर प्रसिद्ध झालेलं हे भारूड. भारूड नेमकं काय प्रकार असतो, त्यामध्ये काय वेगळेपणा असतो आणि खऱ्या अर्थानं बहुरंग म्हणजे पुरुष पात्रांनी हे नटलेलं आणि पुरुष पात्रांना रंगरंगोटी करण्याचं काम जे गेले तीन वर्ष करत आहेत ते आपल्यासोबत आहेत सर्वांचे लाडके गंगाराम बाबा आहेत. बाबा नमस्कार, तुमचं तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
गेले तीन वर्ष तुम्ही टीम सचिन चाहते परिवार या भारुडाच्या कार्यक्रमामध्ये बहुरंगी आणि जे नवे कलाकार आहेत त्यांना तुम्ही रंग देण्याचं काम करताय, तर तुम्हाला आजवर आलेला अनुभव आणि कशा पद्धतीने तुम्ही ते कलाकार घडवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय?
बरोबर. हां. बरोबर आहे. आता ह्या क्षेत्रात म्हणजे म्हणजे पहिला मी मिलमध्ये कमावतो, ते मला काय वेळ मिळत नव्हता. या क्षेत्रात मी जवळजवळ दोन हजार तीनपासून इकडे चालू केलं. तिथपासून म्हणजे
तेवीस वर्षाचा हा प्रवास तुमचा.
हां.
नक्कीच. आणि तुम्हाला यामध्ये बघा, आजवर आपल्या मुंबई कलामंचावर, मुंबई रंगभूमीवरती तुम्ही बरेचसे नमन बहुतांश आपल्याकडे ना भारूड हा प्रकार, जर तुम्ही जर मुंबई रंगमंचाची भारूड हा प्रकार शाहीर सचिन धुमक आणि त्यांच्या चाहते परिवाराने दिला, मग त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला काही वेगळेपणा वगैरे वाटला होता का, जेव्हा ही भारूड संकल्पना तुमच्या कानावरती आली की आणि सांगितलं की या भारूड कलाकारांना तुम्हाला रंगरंगोटी करायची आहे, तेव्हा तुमच्यासमोर काही प्रश्नचिन्ह वगैरे काही निर्माण झालं होतं?
बरोबर आहे. बरोबर. हां. बरोबर आहे. नाही, असा काय मला काय प्रश्नचिन्ह काय आलं नाही. आपल्या तर हातचा मळ आहे तो.
बरोबर, नक्कीच. कारण नमन कला ही कोकणात बहुतांश ठिकाणी सादर केली जाते, पण नमनासारखाच हा प्रकार जो एक रसिक प्रेक्षकांना एक वेगळं काहीतरी देण्याचं काम करतो आणि त्यासाठी म्हणजे तुम्ही आजवर बऱ्याचशा कलाकारांना रंगरंगोटी केली तर त्याबद्दल, आणि गेली तेवीस वर्ष म्हणजे दोन हजार तीन नंतरचा जो प्रवास आहे तुमचा, म्हणजे जवळजवळ माझ्या मते मला तरी वाटतं की हजारो कलाकार तुमच्या हाताकडून गेले असणार.
बरोबर आहे. हां. हां. गेले, गेले, गेले.
नक्कीच. आणि त्यातीलच हे टीम सचिन चाहते परिवार आज एकंदरीत खरा एक आजवर मी पाहिलेलं आणि मला ऐकण्यात आलेलं एक वाक्य जरी म्हटलं ना, तर कलाकार हा पडद्यावरती मेहनत करतो, परंतु ना त्याला घडवण्यासाठी आणि त्याला आकार उकार देण्यासाठी ना जे महत्त्वाचं काम असतं ते ह्या चार भिंतीच्या आतलं असतं.
हां. बरोबर आहे. अच्छा. हां. बरोबर आहे. बरोबर.
आणि आणि ते आजवर तुम्ही करताय.
आतला, आतला, हां.
खरोखर तुमचं मनपूर्वक धन्यवाद असतील आणि तुम्ही असेच कलाकार आणि असेच कड कलाकार घडवत राहू हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
बरोबर. बरोबर.
अजून तुमच्या हातून हजारो झाले, हजारोपेक्षा लाखोही कलाकार आणि त्यांचे आशु आशीर्वाद तुम्ही दिलेले त्यांना आशीर्वाद आणि त्यानंतर तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि असेच कलाकार घडवत राहू.
बरोबर आहे. हां.
आपण दे रंगदेवतेच्या चरणी आपण प्रार्थना करूया. तुम्ही एक मोलाचा वेळ दिलात त्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
बरोबर.
म्हणजे आपल्यासोबत आहे टीम सचिन चाहते दादा, अ, स श्री सचिन धुमक दादा आहेत. अ, दादा, आपलं जे आता भा भारूड झालं त्याबद्दलची सुरुवात आणि थोडीशी आपली माहिती थोडक्यात सांगा सर.
अ, नमस्कार, मी शाहीर सचिन धुमक, माझं गाव ढाकमोली आहे. आज गेले तीन वर्ष आम्ही हे अ, भारूड करतोय टीम सचिन चाहते परिवाराचं. अ, एक नवीन संक संकल्पना आहे, तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या ज्या अ, त्यासाठी आम्ही एक कोकणातल्या ज्या कलाकारांना व्यासपीठ मिळत नाही त्यासाठी आम्ही एक शिबिर राबवलं होतं. त्याच्यातून जे कलाकार अ, त्या शिबिराला उपस्थित होते त्यांना घेऊन एक नवीन संकल्पना की भारूड अ, आपण चा- चालू केलेलं आहे. हे तिसरं वर्ष आहे आणि आम्हाला गर्व वाटतो की सलग तिसरे वर्षसुद्धा आम्ही स्वतःच्या जीवावर हाऊसफुल हाऊसफुल केलं आहे. आणि यावर्षी जवळजवळ अ, एक लाख पंचवीस हजारच्या वरती प्राईज बक्षीस अ, मिळालं आहे.
बक्षीस.
तर हे सर्व रसिकांचं प्रेम आहे आणि या संपूर्ण भारूडच्या मागे एक आधार, एक मायेची सावली असणारे आमचे सर्वसर्वा किंवा निर्माते म्हणा, आधारस्तंभ म्हणा, सुधीरजी सुर्वे साहेब आज ते नाहीत पण ते आमचे नेहमीच पाठीचे असतात. आज पंच्याहत्तर हजाराचं रोख अ, पारितोषिक आम्हाला या भारूड मंडळाला दिलेलं आहे. आम्ही त्यांचेसुद्धा खूप खूप ऋणी आहोत. आणि अखंडित टोटल माझे जे साठ कलाकार आहेत त्या संपूर्ण कलाकारांच्या हिमतीने आज गेले दोन महिने आम्ही रक्ताचं पाणी आटवून मेहनत घेत होतो, त्याचं आपण तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल. तर एक नवीन संकल्पना अ, माझी होती, ती आज सत्यात उतरताना मला खूप आनंद होतोय. आणि हाऊसफुल गर्दीत रसिकाने प्रतिसाद दिल्याबद्दल संपूर्ण अ, कोकणकरांचे असतील किंवा आज माझे आज मुलाखत घेतो आम्हाचा अक्षय आगरे, कोकणी स्वर या यूट्यूब चॅनलचा अ, सर्वेसर्वा आहे. अक्षय आगरे, तुझं सुद्धा मनपूर्वक अ, अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद दादा, खूप छान वाटलं. याच्या पुढे आपण आता घाई घाई म्हणून थोडक्यात आपण मुलाखत घेतली.
ओके, नक्कीच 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 नक्कीच.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण संपूर्ण माहिती तुमची आपण जरूर घ्याल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत एक रसिक प्रेक्षक अ, जे आज भारूड आहे सचिन चाहते दादांचं अ, आणि ते पाहायला आलेत. तर दादा, सर्वप्रथम आपलं नाव आणि आपण जे आत्ता जे भारूडचं सादरीकरण पाहिलं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
माझं नाव नितीन अ, यशवंत मोरे, गाव मासू. सचिन सरांचं भारूड आहे, तर खूप छान भारूड आहे. मला सर्वप्रथम याच्यामध्ये गवळणींचं डान्स आणि गाणी खूप छान आहेत आणि बाकी ऑलमोस्ट ओके कार्यक्रम आहे. आणि गाणी मला जास्त करून गवळणीचे डान्स आणि गाणी खूप आवडली.
ओके, खूप छान. अजून सेकंड पार्ट सुद्धा आहे, त्याबद्दल पण आपण जाणून घेण्याची उत्सुकता असेलच आपल्याला.
हो हो, कारण का ह्याच्यामध्ये आमचे फ्रेंड लोक पण काम करतात आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्यासाठी खास आलो आहे.
अच्छा, मित्रमंडळी पण आहेत.
आणि सचिन सरांची गाणी आणि याच्याबद्दल तर खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळं आम्ही त्यासाठी आणि खूप या कार्यक्रमासाठी खूप रसिक प्रेक्षक आहेत.
ओके ओके.
आणि मेन खरंच मला कौतुकास्पद एवढं वाटतं की ह्याच्यामध्ये मला मुलं डान्स जे केलेत ना ते पाहून मला खूप बरं वाटतं.
हो,
म्हणजे आम्ही याच्यामध्ये माझा मित्रसुद्धा सागर नावले म्हणून गायक आहे, तोही माझा म्हणजे क्लास फ्रेंड आहे आणि तो खूप छान गातो. त्याची यूट्यूबलाही त्याचीही गाणी खूप आहेत.
बरोबर.
त्यामुळे हे आमचे सर्व फ्रेंड सर्कल असल्यामुळे आम्ही नेहमी येत असतो यांच्या.
खूप छान दादा, आपल्याला भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद दादा.
हां, thank you.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपलं थोडासा भारुडाचा सुद्धा पार्ट पाहायला मिळणार आहे आणि खूप सुंदरसं सादरीकरण आहे, सुंदर अशी गाणी आहेत आणि खूप सुंदर असे सर्वच कलाकारांनी काम केलं आहे. चला तर मग पाहूया भारूड.
नाही हो, अहो कोणीतरी सांगा हो उपाय, उपाय हो माणसात माणूस नाही.
कुणीतरी सांगा हो उपाय, उपाय हो माणसात माणूस नाही. कुणीतरी सांगा हो उपाय, उपाय हो माणसात माणूस नाही.
ओ येता पैसा हाती, ओ येता पैसा हाती, ओ येता पैसा हाती बदलून जाय, येता पैसा हाती बदलून जाय, काय हो
माणसात माणूस नाही. कुणीतरी सांगा हो उपाय, उपाय हो माणसात माणूस नाही.
राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. गोड नाम स्मरूया, आरती ओवाळूया, करू आराधना.
श्री गणा रंगणी प्रथम वंदना, श्री गणा रंगणी प्रथम वंदना, श्री गणा रंगणी प्रथम वंदना, श्री गणा रंगणी प्रथम वंदना. गोड नाम स्मरूया, आरती ओवाळूया, करू आराधना. श्री गणा रंगणी प्रथम वंदना, श्री गणा रंगणी प्रथम वंदना. नटखट काना तुझी ओढ रे, लावी जीवाला वेड रे, रूप तुझे किती गोड ग, नाही कशाची तोड ग. सावण्या रे सख्या रे राधिके प्रिय सखे, माझ प्रिये प्रिये प्रिये. नटखट काना तुझी ओढ रे, लावी जीवाला वेड रे, रूप तुझे किती गोड ग, नाही कशाची तोड ग. हृदयातली साध घे ऐकुनी, हृदयातली साध घे ऐकुनी, अधुरी प्रीत कान्हा तुझ्या वाचुनी, शब्द हे संगीत हे गातील मंजुळ वाणी. हृदयातली साध घे ऐकुनी, हृदयातली साध घे ऐकुनी.
तर म्हणजे पाहू शकतो संपूर्ण हाऊसफुल कार्यक्रम झालेला आहे आणि रसिक प्रेक्षक या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. हेच टिपलेले मिश्रण आणि सुंदर असा कार्यक्रम आहे. पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा.
हो कुणी बोलेल का त्रास किती वाईट जातीला, पिंजऱ्यात जीव कोंडला, जात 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 किती वाईट जातीला.
रसिक जनांच्या रंगभूमीवर रसिक जनांच्या होऊया मनाव आरूढ. टीम सचिन चाहते परिवाराच्या चाहत्यांचे भारुड. टीम सचिन चाहते परिवाराच्या चाहत्यांचे भारुड.
टीम सचिन चाहते परिवाराच्या चाहत्यांचे भारुड. टीम सचिन चाहते परिवाराच्या चाहत्यांचे भारुड. रंगभूमीवर रसिक जनांच्या, रंगभूमीवर रसिक जनांच्या होऊया मनावर आरूढ.
टीम सचिन चाहते परिवाराच्या
चाहत्यांचे भारुड. टीम सचिन चाहते परिवाराच्या चाहत्यांचे भारुड.
नादकरी ही लोककलेची संकल्पना शाहिराची,
संकल्पना शाहिराची, संकल्पना शाहिराची,
पूर्ती करण्याच्या स्वप्नाची वज्रमूठ कलाकारांची,
वज्रमूठ कलाकाराची, वज्रमूठ कलाकार.
हो जागला त्यांच्या सर्व मताने,
जागला त्यांच्या सर्व मताने,
निश्चय मनात हा दृढ.
परिवाराच्या चाहत्यांचे भारुड,
थांबा, हात आवरा. यांना अजून जाणीव नाही बंडखोराची.
एकदा माफ करा राजा.
कारवाजी, तुम्ही बहादूर आहात, तुमची जागा मात्र चुकीची आहे. हे कार्य स्वराज्याचं आहे, देव देश धर्माचं आहे. एकेकाळी स्वराज्याने जावळीला आधार दिला तेव्हा तुमचे चंद्रा मोरे या गादीवर बसले. त्यांनी काय केलं? शत्रूशी हात मिळवणी करून स्वराज्याशी गद्दारी केली. कारवाजी, खरंच गरज आहे तुमची या स्वराज्याला.
राजे, मी तुम्हाला सबूत देतो या आजपासून हा बुढा या स्वराज्यास अर्पण करत, या स्वराज्यास अर्पण करत.
झाले.
मूर्ख आहात तुम्ही. तो शिवाजी कुठून कसा बीज पोखरून या मोगल सत्तेला खिळखिळा करून सोडील याचा नेम नाही. ज्या शिवाजीने हत्तीसारख्या बलाढ्य अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला, मध्यरात्री महालात घुसून त्या शाहिस्तेखानचे बोटे छाटली, तो शिवाजी असा अपमानजनक तह स्वीकारेल नहीं, ये नामुमकिन है. अरे सही सही फरमाया आपने खान साहब, बचेंगे तो और भी लड़ेंगे. या तत्वाने वागतो है शिवा.
जशी आपली मर्जी. खान साहेब, पुरंदरचा पाडाव करण्यास अजून दोन मराठे आपणास मदत करण्यास तयार आहेत. ते स्वराज्यास आहेत.
ये तो बड़ी खुशी की बात है. मोरे, त्यांचं म्हणणे योग्य असेल तर घेऊ पदरात.
गुरु माऊली हो आमची ज्ञानेश्वर माऊली, हो आमची ज्ञानेश्वर माऊली, माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली. धाव घेई अलंकापुरी, धाव घेई अलंकापुरी, नदी निरायलीच्या तिरी, सोनियाच्या पिंपळापरी, पोती वाचावी ज्ञानेश्वरी, हो आमची ज्ञानेश्वर माऊली, हो जय जय ज्ञानेश्वर माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली, हो आमुची ज्ञानेश्वर माऊली. धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व रसिकांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.